वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेना आणि ठाकरे परिवार यांच्याशी निगडीत आहे. गेल्या अनेक वर्षाची परंपरा येथे काही गद्दारांना मोडीत काढली, त्यामुळे त्यांना आता जागा दाखवावी लागेल. गद्दारांना गाडण्यासाठी जनता मतदानाच्या प्रतीक्षेत असल्याचं प्रतिपादन शिवसेना नेते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे.
19 एप्रिल 2024 रोजी सदरील मतदान केंद्रात समाविष्ट असणाऱ्या महिला आणि दिव्यांग कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष EVM आणि VVPAT बाबत प्रशिक्षण देण्यात आले. महिला व दिव्यांग कर्मचाऱ्यांना तसेच मतदारांना प्रोत्साहन मिळावं आणि सदरील प्रक्रियेत त्यांना सहभागाची संधी मिळावी या हेतूनं सदरील विशेष मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात आली असल्याबाबत सहाय्यक निवडणूक अधिकारी प्रवीण फुलारी आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कळवले. तर नायब तहसीलदार प्रकाश गायकवाड, विलास सोनवणे यांच्या मार्गदर्शनात संजय जाधव, एकनाथ कारले, शिवाजी वाघमारे, नंदराम सोनवणे आदी मास्टर ट्रेनर्सची सदरील मतदान केंद्रासाठी आवश्यक असणाऱ्या महिला व दिव्यांग कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
मोठी कविता लिहिली, मी मोठी जास्त बोलत नाही. नुसतेच मर्द मर्द म्हणून या जगात काय काम काय होते, म्हणजे शिवसेनेवर म्हणतो तो. नुसतेच मर्द मर्द म्हणून या जगात काय होते, अहो टोमणे बहादरांची, अहो टोमणे बहादरांची मशाल आईस्क्रीमची कोण होऊन जाते. काय म्हणलं ते, मशाल आईस्क्रीमची कोण होऊन जाते. मला पत्रकारांनी विचारलं मशाल आईस्क्रीमची कोण म्हणतो, तर मी म्हणलं चोखून बघ आईस्क्रीमचा कोण कसा लागतो म्हणून तुला दाखवतो. आणि म्हणून मला वाटतं ही मशाल आपली महत्वाची आहे, ही घरोघरी मनामनात ही संघर्षाची आहे, ही क्रांतीची आहे, ही परिवर्तनाची आहे. इतकं एकत्रितपणे आपण सगळे कामाला लागलेले आहोत असं मला वाटतं. आणि म्हणून मागच्या वेळेस जे मध्य मतदारसंघ आपण लढत असताना खैरे साहेब निश्चित या मतदारसंघात बऱ्याच प्रमाणात एक काही पिछाडीवर होतो आणि उलट मध्यला विधानसभेला आपण जिंकलो होतो. पण खैरे साहेबांनी फुलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो, फुलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो, इश्क खता है. इश्क म्हणजे मुस्लिम समाज, या तर तुम्ही दुसरं इश्क समजा आता. इश्क खता है तो ये खता एक बार नहीं 100 बार करो, 100 बार करो. करू आम्ही एकत्र राहण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मला असं वाटतं अशा पद्धतीनं शिवसेना काम करत असताना निश्चित या निवडणुकीमध्ये मध्य मतदारसंघात, ग्रामीण सगळ्या मतदारसंघात एक चांगला